उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सविनय निवेदन सादर करतो की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपासून मंडळाचे नोंदणी, नूतनीकरण व लाभासंदर्भातील सर्व कामकाज तालुका सुविधा केंद्रावर केंद्रित केल्याने बांधकाम कामगारांची सुविधा होण्याऐवजी प्रचंड गैरसोय व समस्या निर्माण झाल्या. या प्रश्नाच्या सोडवणुकीबाबत आयटक संघटनेच्या वतीने दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक कामगार कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी मुंबई येथील मंडळाच्या कार्यालयासमोर दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु आपल्या वतीने लवकरच निर्णय घेण्यात येईल असं सांगितल्याने आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मंत्रिमंडळ स्थापनेनंतर आयटकच्या वतीने कामगार मंत्री माननीय नामदार आकाश फुंडकर साहेब यांची दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रत्यक्ष भेट होऊन याबाबत निवेदन देण्यात आलं व मंत्री महोदयांनीही पुढील बैठकीत निर्णय घेऊ अशी ग्वाहीही दिली होती. याशिवाय आपणासोबत व मंत्री महोदयांच्या सोबत सतत संपर्क करूनही याबाबत कोणताही निर्णय घेतला न गेल्यामुळे बांधकाम कामगारांमध्ये प्रचंड असंतोष व संताप व्यक्त करण्यात येतोय. बांधकाम कामगारांसाठी एकोणीसशे शहाण्णव साली झालेल्या केंद्रीय कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याची गरज आहे. त्यानुसार बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा, बाळंतपणाचे लाभ, शिक्षणासाठी मदत, घराचा अधिकार, पेन्शनचा अधिकार व सर्व कल्याणकारी योजना शासनाच्या मंडळांच्या मार्फतच केंद्रीय बांधकाम कामगार संघटनेच्या सहकार्याने राबवण्याची गरज आहे. जाहिरात बाजीराव शेकडो कोटी खर्च केला गेलेला आहेत. मतपेढी मजबूत करण्यासाठी मंडळांच्या पैशाचा वापर होत असल्याने कामगारांमध्ये असंतोष आहे. निवडणुकीपूर्वी साहित्य वाटपाच्या जत्रा भरवल्या गेल्या असल्या तरी बहुसंख्य कामगार अशा योजनेच्या लाभापासून वंचितच आहेत. अनेक ठिकाणी चेंगराचेंगरी झाली, काही कामगार मृत्युमुखी पडले, काही जखमी झाल्यात. कामगारांमध्येच संघर्ष पेटवला गेला. अनेक राबणारे, कष्ट करणारे कामगार साहित्य वाटपाची वाटच पाहत बसल्यात. त्यांना अजूनही साहित्य मिळालेलं नाही. बांधकाम कामगारांच्या घराचा घरचा प्रश्न, पेन्शनचा प्रश्न, आरोग्य सुविधांचा प्रश्न, मुलामुलींच्या शिक्षणाच्या मदतीचा प्रश्न, बाळंतपणाचा मिळणाऱ्या मदतीचा प्रश्न, वार्षिक सन्मान धनाचा प्रश्न सुटण्यासाठी जलद गतीने कामकाज सुरळीत करण्याची गरज आहे. मंडळाने आपली वेबसाईट व पोर्टल केवळ तालुका सुविधा केंद्रांसाठी खुले ठेवलेत. केवळ कंपन्यांचे भले करण्यासाठी सारा आटापिटा सुरू असल्याची कामगारांची भावना आहे. कामगारांचे भले यात दिसत नाही. कामगार पहाटे पाच वाजल्यापासून अशा केंद्रांवर रांगा लावतात. गर्दी वाढतीये, भांडणं वाढतात, मारामाऱ्या वाढतात, सुविधांचा पत्ता नाही. तालुका केंद्रावर फलक लावलेले नाहीत. कामगारांना बसायला जागा नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. कामगारांचे हाल बेहाल केले जातात.
कामगारांची मजुरी बुडती आहे, तिकिटाच्या पैशाचा बोजा लादला जातोय, याचा मंडळाने विचार केलेला दिसत नाही. संविधानाने, लोकशाहीने आपले हक्क मागण्याचा अधिकार दिलेला असताना निवेदन देऊन मोर्चे काढून याबाबत आपल्या कार्यालयाकडून योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयटक संघटनेच्या नेतृत्वात बांधकाम कामगारांचे कामगार कार्यालयाला घेराव आंदोलन करण्यात येत आहे व जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत व कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत कामगार ठिय्या मारून कामगार कार्यालयाच्या दारात बसून राहतील, याची आपण नोंद घ्यावी. निवेदनासोबत आंदोलनाचे मागणीपत्र जोडलेलं आहे. आपले निवेदक कॉम्रेड विजय बचाटे, राज्याध्यक्ष, कॉम्रेड संजय मंडवधरे, राज्य सरचिटणीस, कॉम्रेड विजय कांबळे, कार्याध्यक्ष, कॉम्रेड भीमा पाटील, कोषाध्यक्ष.